शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकता तर हे लिकेज झालेलं आहे आपल्या इथं. तर लिकेज झाल्याच्या नंतर काय करतो माहिती का आपण? हे इथं समोर तुम्ही पाहू शकता तर इथं पाणी निघत होतं. मग पाणी निघत होतं तर आपण काय केलं, त्याच्या इकडे 3 फूट आणि इकडे 3 फूट खाणलं, 6 फूट वरचं रान घेतलं आणि खाली नेलं बघा माझ्या कमरा इतकं, म्हणजे खाली बी 3-3.5 फूट नेलं. पण ते झाल्याच्या नंतर काय झालं माहिती का, पाणी पुन्हा इकून यायला लागलं. मोटर लावली, असं तर मेळच लागायना, मोटर लावली. पाणी आल्याच्या नंतर इथं हात घातला, हात घातल्याच्या नंतर मग इकून आपल्याला चाल कळाली. मग चाल कळाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तर ते भिताड आणि ह्या बघा हे भिताड आपण 8 फूट खाणलं, 8 फूट खाणलं आणि खोलीला तुम्हाला सांगतो मी कमी जास्त <clears throat> 3 फूट पुन्हा खोलीला खाणलं ह्या इथपर्यंत. हा, तर पुन्हा पाईप इकडं निघला. इकडं निघल्याच्या नंतर लयच बेजार झाली बरं का, इतके लिकीच काढले पण हे लिखित मात्र वस्तातच लागलं आपल्याला. मग आपण बी काय हाल सोडित नाहीत, गणी मग गावा आपल्याला सुरूच असते. खांदीत खांदीत इथं उकरलं बघा. उकरल्याच्या नंतर इथं पाईप सापड आहे. पाईप सापड्यावर आपण काय केलं, इतकी इतकी चिर होती पाईप चिरलेली. मग त्याला काय डोकं लावलं बघा आपण. हे नळाचं ब्रॅकेट नसतंय का, आपल्या 2.5 इंची पाईपलाईन आहे आणि नळाचं जे कनेक्शन घ्यायचं नसतंय का, तेच कनेक्शन आपण काय केलं आहे, त्याचं छिद्र घ्यायची जागा खालून केली आणि ही जागा वरून केली. मग आता त्याच्यामध्ये काय केलं आहे माहिती का, आपला अनुभव मी तुम्हाला सांगतो. हे बघा आरा लाईट म्हणून हे बघा ही बाटली भेटते आरा लाईटमधून. ह्याच्यामध्ये अशा 2 बाटल्या असतात. ह्या बाटल्या काय करायच्या, एकत्र कालवायच्या टोपणाव कशा. हे बघा इथं किंमत आहे तिची 130 रुपये किंमत आहे. 120ला आपण आणली आणि ह्याने आपण लिकीच काढलेले. मात्र काय करावं लागतं माहिती का, दोन्ही एकत्र करून ह्याला आपण बसविलं. हे नटं गिटं समजे आवळे की आवळ्याच्या नंतर एक दिवस पाईपलाईन बंद ठेवावं लागते. मग ते जे मलम आहे का दगडावानीच होते, कुठं बी लिकेज होईन पण इथं लिकेज होणार नाही. आता पाईपलाईन सुरू आहे बघा. आता मी मोटर लावली, 4चा घ्या पाईप, पण आता मला तुम्हाला दाखवता यायचं नाही ना, म्हणजे पाईपलाईन सुरू आहे ते दाखवता येणार नाही. ते खाली जे पाणी साचलेलं आहे का ते पाणी पाच राहिली जमीन. आता एकदा उपशिलं, या बघा हे डबा आहे, उपसून इकडे टाकले तर पुन्हा पाच राहिली बघा, ती लिकेज नाही काय नाही. आता एकदम ओकेमध्ये लिकेज निघले. आता मोटर लावून मी तेच बघायला आलतो लिकेज आहे का नाही, तर लिकेज निघलं आहे. तर कापून समजा आपण लिकेज कपल टाकतोत का, ते एक लिकेज कपलचं आपण लिकेज देऊ बघा. जर योग आला तर तुम्ही मात्र कमेंट करा. पहिले जे वायसरचे होते का, आता नवीन आलेत, त्याला पक्षी वायसर नाही, नुसती कपलिंग सर तसंच आहे, नुसती कपलिंग आहे. त्याचं बी लिकेज आपण एक नंबर काढतो होतं. तर हे लिकेज आपलं दुसरं तिसरं आहे बघा, आपला अनुभव आहे.
तर पाईप कापला नाही काय नाही, डायरेक्ट ते बॅकेट आहे का जिकून होल नाही का तिकून खालून करायचं. आता खालची बाजू तुम्हाला दाखवता येणार नाही आणि ही सफाईची बाजू काही वरी करायची. मात्र ह्याच्या दोन्ही टोपणाला वरून बी खालून बी चौकून आपण ते मलम लावून घेतलेलं आहे. ते पिवळं पिवळं दिसतंय का, ते मलम आहे बघा. आता ते मलम दगडावानी सट झाला आहे, तर निघत नाही काय नाही. आणि पाईपलाईन किती खोल आहे तुम्ही बघू शकता. तर हे कमी जास्त 4-4.5 फूट खोल आहे बघा. हे पुन्हा इकडं पाईप गेलेला आहे, आपल्याला समजा खांदायची गरज पडी नाही काय नाही, एवढीच काढी. मात्र ही जर ट्रिक तुम्ही वापरली का ह्याच्यामध्ये लिकेज काढता वेळेस बरं का, खांदताना तर कष्ट आहेत, काढता वेळेस कष्ट बी कमीत आणि खर्च बी कमी होणार आहे. आणि गॅरंटी ह्याची, ह्या लिकेजची 100% गॅरंटी. हे पुन्हा लिकेज होत नाही काय नाही. आता बघायला आल्याच्या नंतर त्याचा योग आला बघा बांधवांनो, तर त्याचा व्हिडिओ बनविला आहे. तर कसं काय तुम्हाला वाटलं हे लिकेज काढण्याचं जुगाड, तर एक कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्रायबर करा. हे बघा हे एकूण खाणलं आहे का, एका लिकेजचं खाणकाम फुकट गेलं बघा हे. आणि हे 8 फूट खाणलं होतं, हे खाणल्याच्या नंतर पुन्हा इकडं पाईप निघाला, तर तिथं ते लिकेज काढे. बांधवांना नवीन असंच काही ना काही नवीन माहिती घेऊन आपण भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.